नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता खूप दिवसांनी पार्थ आणि काव्या एकत्र आलेले असतात. या दोघांच्या हृदयाची धडधड वाढलेली असते. आता काव्याला नेमकं कळत नसतं की आता पार्थशी कोणत्या विषयावर बोलायचं, कारण पार्थ तर काव्याकडे एकटक पाहत असतो. आता त्या पाहण्याने काव्याला वेगळीच चाहूल लागलेली असते की नक्कीच पार्थ आता काहीतरी करू शकतील. आणि अशातच आता काव्या हळूहळू पार्थपासून थोडं थोडं लांब होण्याचा प्रयत्न करत असते. पण तेवढ्यात आपण पाहतोय पार्थने आता काव्याला हळूच आपल्या बाहोपाशात म्हणजेच मिठीत घट्ट असं आवळलेलं असतं. काव्याच्या चेहऱ्यावर आता अलगद लाजून एक नजर गेलेली असते आणि काव्या शहारते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय हो काव्या, काय झालं तुम्हाला, चक्क तुम्ही लाजताय? त्यावर काव्या म्हणत असते, पार्थ काय बोलताय तुम्ही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काव्या एक सांगू का तुम्हाला, तुम्ही ॲक्च्युली लाजताना खूप छान दिसता. त्यावर आता काव्या म्हणत असते, काहीही बोलताय तुम्ही पार्थ. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो मी काय उगाचच बोलत नाहीये, काय ना पहिल्यांदाच तुम्हाला असं लाजताना पाहतोय ना मी, कारण याआधी कधीच तुम्हाला लाजताना पाहिलं नाही ना, फक्त तुम्हाला नॉर्मली पाहिलं. तुम्ही अशाही खूप सुंदर दिसता, पण लाजताना कमाल सुंदर दिसता. माझं मन असं एकदम उडू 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 झालं. त्यावर काव्या म्हणत असते, पार्थ तुम्हीही अशा पद्धतीने बोलताय ना, त्याने मला काहीतरी होतंय. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय काहीतरी होतंय? अहो याचा अर्थ काय तुम्हाला कळतोय का? हिंदीमध्ये एक फेमस पिक्चर आहे कुछ कुछ होता है, तसंच काहीतरी म्हणायचं आहे का तुम्हाला? त्यावर काव्या म्हणत असते, पार्थ खरंच तुम्ही तर दिसता त्यापेक्षाही जास्त रोमॅन्टिक बोलता. त्यावर मात्र काव्याला असं बोलताना पाहून पार्थ म्हणत असतो, अच्छा म्हणजे तुम्हाला रोमॅन्टिक म्हणायचं आहे का, म्हणजे आपण रोमॅन्टिक व्हावं असं काहीतरी इच्छा आहे का तुमची? त्यावर आता काव्या म्हणत असते, अहो असं काय करताय, आणखी किती मला छळणार आहात तुम्ही? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काव्या स्वतःच्या मनाला विचारा, खरंच मी तुम्हाला छळतोय का? त्यावर काव्या म्हणत असते, मग आणखी काय? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, जर याला छळणं म्हणणार असाल ना तर खरंच मी तुम्हाला आणखी छळू इच्छितो. का माहिती आहे का? कारण असं छळताना मला तुम्हाला खूपच आवडतंय आणि तुम्ही ज्या अशा अलगद अंग शिवळताय ना ते मला खूपच छान वाटतंय.
त्यावर मात्र आता काव्या म्हणत असते, बस झालं, खरंच याआधी मी अशी कधीच हवळले नव्हते. त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या एक सांगू का तुम्हाला, मीही याआधी असा अनुभव कधीच घेतला नव्हता, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि हे सगळं. त्यावर काव्या म्हणत असते, काय? त्यावर पार्थ म्हणत असतो, राहू दे. आणि अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, काव्या बरं मला सांगा, तुम्ही माझ्याशी लग्न करून खुश आहात ना? आता या प्रश्नावर काव्याला नेमकं पार्थला काय उत्तर द्यावं हेच कळत नसतं, कारण काव्या याआधी या लग्नासाठी खुश नव्हती, पण जसे जसे दिवस जात गेले तसा तसा पार्थ हा काव्याला आवडू लागलेला असतो आणि पार्थमध्ये काहीतरी वेगळं आहे हे आता काव्याला जाणवू लागलेलं असतं. काव्या आता पार्थच्या प्रेमात अगदी हरवून गेलेली असते, पण हे पार्थला काव्याने कधीच सांगितलेलं नसतं. त्यामुळे पार्थही कन्फ्यूज असतो की नक्की काव्याला मी पसंत आहे की नाही. आता अशातच आता पार्थ हा काव्याकडे एकटक नजर लावून बसलेला असतो की नक्की काव्या काय उत्तर देणार, पण काव्याकडून काहीच रिप्लाय आलेला नसतो. आणि अशातच आता पार्थ बोलू लागतो, काय हो काव्या, कसला विचार करताय? काहीतरी विचारलंय मी तुम्हाला. त्यावर काव्या म्हणत असते, काय काय विचारलं तुम्ही मला? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, बघा मी तुम्हाला काहीतरी विचारलं हेही तुमच्या लक्षात नाहीये, तुमचं लक्ष आहे तरी कुठे? त्यावर आता काव्या म्हणत असते, प्लीज मला सांगाल का काय विचारलं तुम्ही? त्यावर पार्थ म्हणत असतो, सांगतो तुम्हाला, पण हे शेवटचा. त्यावर आता काव्या म्हणत असते, ठीक आहे, मी लक्ष देऊन ऐकते आणि देते उत्तर. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, मी तुम्हाला विचारलं की मी तुम्हाला आवडतो का? त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, हा काय प्रश्न आहे? हा प्रश्न कोणी कोणाला विचारतं का? त्यावर काव्या आता असं म्हटल्यावर पार्थ म्हणत असतो, हो, मला जाणून घ्यायचं आहे की मी तुम्हाला आवडतो का, कारण तुम्ही असं काही कधी म्हणालाच नाहीत की खरंच पार्थ काय दिसता तुम्ही यार, खरंच मी तर तुमची दिवाणी वगैरे झाले, मला तुम्ही खूप आवडता असं काही म्हणाला नाहीत ना, म्हणून मी कन्फ्यूज आहे. त्यावर काव्या म्हणत असते, पण मी तुम्हाला असंही कधी म्हणाले नाही ना की तुम्ही मला आवडतच नाही, मला तुमच्यापासून लांब जायचं आहे, असं काही कधी म्हणाले का? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अच्छा, म्हणजे हिंदीमध्ये ते काही डायलॉग किंवा गाणं आहे ना, की मेरी ना को हा समझो या फिर मेरी ना को हा या काय. त्यावर काव्या म्हणत असते, बास झालं, कळालं ना तुम्हाला, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं दिसतंय, चला तर मग व्हा आता लांब. त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळालं तर मग लांब का होऊ, तुम्हाला आवडतंय ना मी तुम्हाला मिठीत घेतलेलं. आणि अशातच आता काव्या लाजते आणि थेट तिने आता पार्थला घट्ट अशी समोरून मिठी मारलेली असते. आता पार्थला स्वतःहून काव्याने स्पष्टपणे समोरून मिठी मारल्यामुळे पार्थही मनापासून काव्यामध्ये एकदम इन्व्हॉल्व झालेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे बाण अगदी योग्य ठिकाणी लागलाय, काव्यालाही मी आता आवडायला लागलोय तर हाच सिग्नल नक्की आहे. आणि अशातच आता पार्थ काव्याला मिठीत घेत म्हणत असतो, काव्या I love you, मीही तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम करतोय आणि हे प्रेम अगदी कायम करीन, कारण तुमच्यासारखी देखणी, तुमच्यासारखी मनमिळाऊ, तुमच्यासारखी आ हा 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 असा काव्याला पार्थने म्हटल्यावर काव्या म्हणत असते, बस करा पार्थ, किती कौतुक करणार तुम्ही माझं, तुमच्या अशा कौतुकाने मी जर वाहवत गेले तर. त्यावर पार्थ म्हणत असतो, कुठे कुठे जाणार तुम्ही वाहवत, मला पोहता येतं, प्रेमाच्या सागरामध्ये मीही तुमच्याबरोबर उडी घेईन आणि तुम्ही जिथे जिथे तिथे तिथे मी. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, वाह पार्थ, तुम्ही तर अगदी बोलताही छान, दिया वाहा वाहा. आणि अशातच आता पार्थ आणि काव्या एकमेकात हरवलेले असतात. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.